नमस्कार, S K Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुलांनी अभ्यासाला कधी बसावं आणि अभ्यासाची योग्य वेळ कोणती आहे या बाबतीत विकास दिव्यकीर्ती काय सांगतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची माहिती संपूर्णपणे जाणून घेऊया. तर मंडळी, I A S coach विकास दिव्यकीर्तीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर होत असतात. यू पी एस सीची तयारी करणाऱ्या मुलांबरोबरच ते लहान मुलांनाही अभ्यास करण्याचा सल्ला देतात. अनेकदा आई वडील आपल्या मुलांना सांगत असतात, अभ्यास करण्यासाठी खूपच फोर्स देखील करत असतात, पण मुलांना अभ्यास करण्यासाठी जबरदस्ती करू नये. एका व्हायरल व्हिडिओमध्ये विकास दिव्यकीर्ती सांगतात की मुलांची अभ्यास करण्यासाठी सगळ्यात योग्य वेळ कोणती आहे, सकाळी की संध्याकाळी, कोणत्या वेळी अभ्यासाला बसावं याबाबत विकास दिव्यकीर्तींनी सांगितले आहे. तर बघा, विकास दिव्यकीर्तींनी सांगितले आहे की आपल्या सवयींकडे दुर्लक्ष करू नये. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी अभ्यास करणं आवडत असेल तर कोणत्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून तुम्ही रात्री अभ्यास करणं टाळू नका. लोक म्हणतात की सकाळी लवकर उठल्यास ऊर्जा सकारात्मक राहते, वाचलेलं लक्षात राहतं, पण तुम्ही आपल्या आवडीनुसार वाचू शकता. तुमची इच्छा असल्यास रात्रभर अभ्यास करू शकता, त्यात ताण घेण्यासारखे काहीच नाही आहे. सकाळी उठल्यानंतर अभ्यास करण्याबाबत विकास दिव्यकीर्ती सांगतात की जर तुम्ही कोंबड्याच्या सवयीप्रमाणे लवकर उठत असाल आणि सकाळी उठून तुम्हाला अभ्यास करायला आवडत असेल तर तुम्ही सकाळी उठून वाचा. रात्री अभ्यास करणाऱ्या मुलांमध्ये अशी समस्या असते की दुसऱ्या दिवशी परीक्षा असते आणि ते सकाळी वेळेवर उठू शकत नाही आणि सतत तणावात राहतात. सकाळी चार वाजता झोपण्याची काही जणांना सवय असते, त्यांना बाराला पडून राहिल्यानंतरही झोप येत नाही. याचे उत्तर विकास दिव्यकीर्ती सांगतात की तुम्ही अभ्यासासाठी दहा ते बारा दिवस आधी आपलं शेड्यूल थोडंसं चेंज करायला हवं. विकास दिव्यकीर्ती सांगतात की मुलं कॉलेज किंवा पुढचा अभ्यास करत असतील तर वेळ मिळेल तसा अभ्यास करा आणि छोट्या मुलांचा विचार करता त्यांना शाळेतून घरी आल्यानंतर मुलांना अभ्यासाला बसू शकता. जर मुलं रात्रभर जागून अभ्यास करू शकत नसतील तर त्यांना सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी अभ्यासाला बसवा. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.